नमस्कार मंडळी, मी Ravindra Sakpal. आमच्या गावच्या चंडिका माता याचा आज दर्शनाला आम्ही आलो आहे. नवरात्राची तिसरी माळ आहे आणि माझ्या परिवारासह मी दर्शनाला आलो आहे आणि हे आमचं मंदिर गावचं. काका, मला फक्त थोडक्यात माहिती सांगायची, आपल्या देवीचं मंदिर किती जुनं आहे आणि त्याचा महिमा किती मोठा आहे, तुम्हाला थोडक्यात सांगा.
आपलं देवीचं मंदिर 350 वर्षापूर्वीचं आहे. म्हणजे आपण तसंच म्हणायला गेलं तर 17, 18, 15पासून आता हे 24पर्यंत, 20पर्यंत, म्हणजे हे 500, जेमतेम 500 वर्षांचा आपण कालावधी त्याला धरू आणि तो कालावधी आपल्याला पुढे वाटचाल करत असताना मंदिर ही चंडिका माता ही कशी निर्माण झाली ही थोडक्यात सांगायला म्हणजे त्रेतायुगामध्ये तेव्हा भयंकर असे राक्षस यायचे आणि राक्षस धुमाकूळ घालून जनतेला सगळ्या हे करायचं. तेव्हा हे शुंभ आणि निशुंभ दोन दैत्य होते. ह्या दैत्यांना दैत्य प्रबळ झाले म्हणून सर्व जनता विष्णू ब्रह्मदेवाकडे शरण गेली. ब्रह्मदेवाने विष्णू शंकराकडे गेले. तेव्हा त्यांनी विचार केला की हिचा ह्या शुंभ निशुंभ मरण कशात आहे? तर ह्या स्त्री वाचून मरण नाही. म्हणून आदिमाया शक्ती पार्वतीनं हे चंडिका मातेचं उग्र असं रूप धारण केलं महिषासुरावर बसून. त्याचं वाहन आहे महिषासूर, म्हैस आहे, म्हणजे रेडा आहे. हा रेड्यावर बसून त्या 9 दिवस अशी त्याची पालत राखून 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 हा नव्या 8 दिवस पालत राखून नवव्या दिवशी त्या शुंभ निशुंभाला दोघांना त्यांचा वध केला. आणि वध करून जसं आपण आता ही दुर्गाष्टमी किंवा ही नवचंडिका हे होम हवन करतो किंवा दसरा 9 दिवस साजरा करतो, त्या देवीनं हे 9 दिवस देवी तटस्थ त्या राक्षसाच्या ह्याच्यावर बसलेली होती. आणि आपण बळी शेवटचा देतो, आपण त्या शेवटचा बळी देतो, तो शेवटचा बळी दिला की बळी देऊन ते सगळे समाप्ती त्याची होती. त्या दिवशी ती आदिमाया शक्ती त्या आपण जसं लोक पारद करतात, सावधाला पारद करतात किंवा काय करतात, अशी बसून त्या ठिकाणी तिने 9 दिवस बसून 10व्या दिवशी त्याचा याचा वध करून त्याची समाप्ती केली. ह्या देवीचं कमीत कमी अगोदरच्या 3 पिढ्या धरल्या आणि आपल्या जर 4 पिढ्या धरल्या तर 7 पिढ्याचं या देवीचं ह्याच ठिकाणी स्थान आहे.
धन्यवाद काका. धन्यवाद. मानाय कालकायचं केदार भैरी चणकाय मानाय कालकायचं चांग बोल हर हर महादेव.